नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत LOKOS ॲपमध्ये समूह शंभर टक्के लॉक झालेले आहेत का नाही किंवा कोणत्या समूहाची काय माहिती भरणे बाकी आहे, आपली काय टास्क पेंडिंग आहे, याची संपूर्ण माहिती ॲपमध्ये कशा पद्धतीनं पाहायची याची माहिती घेणार आहोत. या ठिकाणी पहा, आपण ॲप लॉग इन केल्याच्या नंतर सुरुवातीला या ठिकाणी व्ह्यू ऑलचा ऑप्शन आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हे दिसेल की आपल्या कोणत्या कोणत्या मेंबर्सची के वाय सी राहिलेली आहे, त्याचं रिव्हेरिफिकेशन करणं बाकी आहे. हे जे मेंबर आहेत, या रिव्हेरीफायवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी काय माहिती राहिलेली आहे हे आपल्याला आधार कार्डप्रमाणे चेक करायचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला व्हेरीफाय करायची आहे. तर त्यानंतर पहा, ऑफिस बेररवर क्लिक केल्याच्या नंतर ऑफिस बेररचं किती लोकांचं रिव्हेरिफिकेशन बाकी आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर आपल्याला हे सर्व रिफेरी रिव्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली पहा, सेल्फ हेल्प ग्रुप्स दिसतं आहे, त्याच्यासमोर व्ह्यू ऑल दिसतं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर आपल्या आय डीमधील सर्व समूहाची लिस्ट आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. ॲक्टिव्ह किती समूह आहेत, इनॅक्टिव्ह किती समूह आहेत आणि पेंडिंग फॉर अप्रुव्हल किती आहेत. पेंडिंग फॉर अप्रुव्हल म्हणजे हे समूह आपल्याला लॉक करायचे बाकी आहेत, हे समूह आपल्याला लॉक करायचे आहेत. ॲक्टिव्ह समूहामध्ये आपल्याला किती समूह आहेत याची पण लिस्ट दिसणार आहे. या ठिकाणी पहा, होमच्या बाजूला टास्क नावाची टॅब आहे. या टॅबवर क्लिक केल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला आपल्या ॲपमध्ये काय काय माहिती भरायची बाकी आहे हे आपल्याला दिसणार आहे. पहा, या ठिकाणी आज बावीस तारीख, आपण या ठिकाणी बावीस तारखेला पाहतोय की आपल्या पेंडिंग टास्क काय काय आहेत. आधार व्हेरिफिकेशन या ठिकाणी पाच दाखवतंय, म्हणजे पाच महिलांचं आधार व्हेरिफिकेशन या ठिकाणी बाकी आहे. त्यानंतर हे रिव्हेरिफिकेशन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर खाली पहा, इनकम्प्लीट प्रोफाईल दाखवत आहे सात. तर या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर हे कोणते समूह आहेत त्याच्या प्रोफाईल अपडेट करणं बाकी आहे, तर हे या ठिकाणी दाखवतं आहे. तर ह्या सर्व प्रोफाईल अपडेट कराव्या लागणार आहेत. प्रोफाईलमध्ये माहिती भरत असताना काहीतरी मिसमॅच झालेलं आहे, काहीतरी चुकीचं झालेलं आहे, हे आपल्याला चेक करावं लागणार आहे.
त्यासाठी आपल्याला अपडेट प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर माहिती चेक करायची आहे आणि पुढं आपल्याला सेव्ह करायचं आहे. आपण आता चेक केलं, ज्ञानेश्वरी समूहाची प्रोफाईल अपूर्ण होती. या ठिकाणी परत आपल्याला चेक करायचं आहे की त्या समूहामध्ये काय राहिलेलं आहे. या ठिकाणी पहा, दोन महिलांची, एका महिलेचं इन्शुरन्स आणि एका महिलेचं के वाय सी बाकी आहे, त्यामुळं हा गट लॉक झालेला नाही, प्रोफाईल अपूर्ण दाखवत आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला इनकम्प्लीट प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे आणि या सर्व इनकम्प्लीट प्रोफाईल आहेत या कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर मेंबर्सवर क्लिक करायचं आहे आणि कोणत्या मेंबरची प्रोफाईल इनकम्प्लीट आहे आणि ती कशामुळं आहे हे आपल्याला चेक करायचं आहे आणि त्या मेंबरची प्रोफाईल आपल्याला कंप्लीट करायची आहे. मग वेगवेगळे कारणं असू शकतात, आधारचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा ओ टी पीचा पण प्रॉब्लेम असू शकतो. नेमकं काय राहिलेलं आहे हे चेक करायचं आहे. ओ टी पी सध्या तरी आपल्याला फक्त अध्यक्ष आणि सचिवाचेच घ्यायचे आहेत. या ठिकाणी पहा, टॅब पण देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ओ बी मेंबर्स व्हेरिफिकेशन. या ठिकाणी पहा, अध्यक्ष सचिवांचे ओ टी पी घेणं बाकी आहेत. ते ओ टी पी घेऊन या ठिकाणी आपल्याला ते व्हेरीफाय करायचे आहेत. व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी टाकून या ठिकाणी आपल्याला तो व्हेरीफाय करायचा आहे. त्यापैकी जेवढी माहिती आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे ती सर्व आपल्याला भरायची आहे. या ठिकाणी सर्व टॅब दिलेले आहेत, या टॅब सर्व आपल्याला क्लिअर करायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं सध्या तरी आपल्याला टास्कमध्ये या सर्व ॲक्टिव्हिटी कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. एस एच जी प्रोफाईल भरत असताना आपली काय काय माहिती भरायची राहिलेली आहे आणि ती व्हेरिफिकेशन किती पेंडिंग आहे याची माहिती तुम्हाला समजलेली असेल. तर या ठिकाणी आपण थांबणार आहोत. असेच नवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन आपण येणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आता पुढं LOKOS ॲपमध्ये ट्रान्झॅक्शन पण सुरू होणार आहेत, त्याचे पण व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यामुळं सर्वांनी चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.